नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पैसे नसताना कशा पद्धतीने आपला उद्योग किंवा व्यवसाय सुरू करता येतो या विषयाच्या बाबतीत चर्चा करणार आहोत. यामध्ये मी तुम्हाला असं काही जादू नाही, पैसे कसे उभे करायचे किंवा काय अशा काही उपाय वगैरे देणार नाही, जे प्रॅक्टिकल सोल्युशन्स आहेत आणि त्यातून ते मेहनत करूनच तुम्हाला ते अचीव करता येईल असेच काही सोल्युशन देणार आहे, जे प्रॅक्टिकल आहेत, वर्केबल आहेत. त्यासाठी मेहनत करावी लागेल आणि ती तुमची तयारी असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यातून तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठीचे, सुरू करण्यासाठीचे आणि पैसे उभारण्याचे खूप चांगल्या पद्धतीने सोल्युशन्स मिळू शकतात. आता समजा तुम्हाला एखादा मोठा प्रोजेक्ट उभा करायचा आहे, ज्या प्रोजेक्ट अंतर्गत 2-5 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. एक उदाहरणासाठी घेऊयात की तुम्हाला एक बेकरी प्रॉडक्ट्स उत्पादन करणारी एखादी मोठी फॅक्टरी टाकायचं आहे किंवा प्रोडक्शन युनिट सुरू करायचं आहे आणि त्यासाठी इन्व्हेस्टमेंट ही 2 ते 5 कोटी रुपये लागते. त्यासाठी तुमच्याकडे जवळपास 40-50 लाख रुपये आहेत, परंतु तुम्ही बँकेकडे कर्ज मागायला गेलेत, बँक तुम्हाला कर्ज द्यायला तयार नाही आहे. बँकेकडे कोलॅटरल सिक्युरिटी ठेवण्यासाठी तुमच्याकडे प्रॉपर्टी नाही आहे. अशा वेळी तुम्ही काही भागीदार किंवा इतर ठिकाणी इन्व्हेस्टमेंट शोधायला गेलात तर ती इन्व्हेस्टमेंटसुद्धा जर तुम्हाला उपलब्ध होत नाही आहे, तर अशा वेळी आपल्याला तो मोठा प्रोजेक्ट जो काही सुरू करायचा आहे तो सुरू करणं पैशाअभावी शक्य होणार नाही. ही वस्तुस्थिती आहे, आपण त्यापुढे सरकू शकत नाही. मग अशा वेळी काय केलं गेलं पाहिजे? तर यासाठी आपण आपल्याकडे जेवढे पैसे आहेत त्या प्रोजेक्टने एखादा छोटा प्रोजेक्ट सुरू करता येऊ शकतो का याचा आधी विचार केला पाहिजे. तुम्ही म्हणाल की हे सिम्पल लॉजिक आहे की जेवढे पैसे आहेत तेवढ्याने मी प्रोजेक्ट सुरू करायचा, मोठा प्रोजेक्ट सुरू करणं शक्य नाही आहे. परंतु आपण आपल्याकडे जेवढे पैसे उपलब्ध आहेत त्यांच्या साहाय्याने एखादा छोटं युनिट आपण सुरू केलं तर त्या आधारे आपला व्यवसाय चालू होऊ शकतो. यातून बँकेतून आपले आर्थिक व्यवहार होतील, ट्रान्झॅक्शन्स होतील. 1 किंवा 2 वर्षाचे आपले चांगले बॅलन्स शीट्स, ऑडिट रिपोर्ट्स या सगळ्या गोष्टी तयार झाल्यात, बँकेत आपली चांगली पत निर्माण झाली तर केंद्र सरकारच्या CGTMSE या क्रेडिट गॅरंटी योजनेअंतर्गत आपल्याला 10 कोटीपर्यंत विनातारण कर्ज उपलब्ध आहे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोलॅटरल सिक्युरिटी न देता बँक आपल्याला कर्ज देऊ शकते. मग सुरुवातीला आपण एक समजा 50 लाखाचा प्रोजेक्ट सुरू केला, त्याअंतर्गत 2-3 वर्षापर्यंत चांगले ऑडिट रिपोर्ट्स, चांगले आर्थिक पत्रकं तयार केले, बँकेत आपले व्यवहार सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आहेत. अशा वेळी आपण 50 लाखाचा प्रोजेक्ट 2 किंवा 5 कोटीवर नेताना त्यासाठी बँक आपल्याला नक्की कर्ज उपलब्ध करून देईल. त्यासाठी आपल्याकडे कदाचित मॉर्गेज नसेल तरीसुद्धा या क्रेडिट गॅरंटीच्या योजनेअंतर्गत आपल्याला हे कर्ज उपलब्ध होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला आधी छोटा प्रोजेक्ट पूर्ण करावा लागेल आणि मग दुसऱ्या टप्प्यावर जावं लागेल. आता या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला जे मोठं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी कदाचित 2 ते 3 वर्षासाठी वेळ द्यावा लागेल.
एक दुसरं उदाहरण घेऊयात की ज्या अंतर्गत तुम्हाला 2-5 कोटीचा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे आणि तो प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी तुमच्याकडे 40-50 लाख सुद्धा नाही आहे. अगदी समजून घ्या 2-5 लाख रुपये आहेत, 10 लाख रुपये आहेत, त्याच्यावर तुम्हाला तेवढ्याच फंडिंगवर तुम्हाला मोठा प्रोजेक्ट सुरू करायचं तुमचं स्वप्न आहे, ते सुद्धा सुरू नाही करता येते. तर अशा वेळी तुम्ही घरातून काहीतरी सुरू करू शकता. त्या अंतर्गत जसं बेकरी प्रॉडक्टचं तुमचं मोठं युनिट सुरू करायचं तुमचं स्वप्न आहे, अशा वेळी तुम्ही घरी काही आधुनिक उपकरणं आणून त्याद्वारे काही प्रॉडक्ट्स तयार करू शकता का, काही उत्पादनं तयार करू शकता का, घरातून काही केक वगैरे बनवून, काही कुकीज वगैरे बनवून काही उत्पादनं तयार करून ती मार्केटमध्ये विकू शकता का. अशा पद्धतीने आपण घरातून व्यवसाय चालू केल्यानंतर त्यासाठी आवश्यक कंप्लायन्सेस जसं शॉप ॲक्ट आहे, फूड लायसन्स आहे, आपलं उद्यम रजिस्ट्रेशन आहे, बँकेमध्ये अकाउंट ओपन करून त्यात आर्थिक व्यवहार करणं, या सगळ्या गोष्टी आपण स्ट्रीमलाईन पद्धतीने जर व्यवस्थित केल्या तर 2 ते 3 वर्षामध्ये आपले चांगली प्रोफाईल तयार होईल, आपले चांगली आर्थिक पत्रकं तयार होतील. त्या बेसिसवर आपण पुढचा टप्पा गाठू शकतो. म्हणजे जिथे आपल्याला 40-50 लाख रुपयाचा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे त्यासाठी, मग त्यासाठी आपण बँकेकडे कर्ज मागणी करू शकतो, विनातारण कर्ज त्या अंतर्गत मिळू शकतं आणि बँकेकडून सुद्धा आपल्याला सपोर्ट होऊ शकतो, कारण त्या व्यवसायाचा आपल्याला आधी अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या बेसिसवर बँक आपल्याला कर्ज देऊ शकते. आपण आपला प्रोजेक्ट व्हायबल करू शकतो, बँक आपल्यावर त्या गोष्टीसाठी विश्वास ठेवू शकते. मग आपले जे मोठं स्वप्न आहे एक 2-5 कोटीचा प्रोजेक्ट सुरू करण्याचं, त्यासाठी आपल्याला अगदी पहिले 5 ते 10 लाखापासून सुरुवात करावी लागेल. त्यानंतर दुसरा टप्पा गाठावा लागेल तो म्हणजे 50-60 लाखाच्या प्रोजेक्टचा. तो प्रोजेक्टचा टप्पा गाठल्यानंतर तिथून पुढे 2-3 वर्षानंतर आपल्याला जे आपलं मुख्य स्वप्न आहे 2-5 कोटीचा प्रोजेक्ट अचीव करण्याचं, ते अचीव करण्यासाठी आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. यासाठी कदाचित आपल्याला एक 4 ते 5 वर्षाचा कालावधी लागेल, परंतु याच टप्प्याटप्प्याने जर आपण गेलो तर नक्कीच आपलं जे काही मोठं प्रोजेक्ट टाकण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं. सगळ्या गोष्टींचं सोंग करता येतं, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही. यासाठी हेच प्रॅक्टिकल सोल्युशन आहे, याशिवाय दुसरा मार्ग नाही. आता कदाचित तुम्ही म्हणाल की माझ्याकडे अगदी 5-10 लाख रुपये सुद्धा नाही आहे किंवा ना माझ्याकडे 5, 25, 50 हजार रुपये सुद्धा नाही आहे. अशा वेळी जर मला मोठा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे जो 2-5 कोटीचा आहे, जो आपण सुरुवातीपासून चर्चा करतो त्या बाबतीमध्ये, मग ते स्वप्न किंवा ते अचिव्हमेंट कशा पद्धतीने करता येईल, त्यासाठी आपल्याला अजून एक स्टेप खाली यावं लागेल. समजा तुम्हाला जसं उदाहरण आपण जे घेतलं आहे की बेकरीचा उद्योग तुम्हाला सुरू करायचा आहे मोठा, ज्याचं मोठं 2-5 कोटीचं युनिट सुरू करायचं आहे आणि ते सुरू करण्यासाठी आपल्या देशामध्ये 5-25 हजार रुपये सुद्धा नाही आहेत, मग त्याची सुरुवात कशी करता येईल? तर आपल्याला जो काही प्रोजेक्ट उभा करायचा आहे त्या प्रोजेक्ट अंतर्गत आपल्याला काही नोकरी करता येते का, यासाठी आपण आधी प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे तुम्ही त्या बेकरीमध्ये नोकरीला लागलं पाहिजे, तिथलं कशा पद्धतीने ऑपरेशन चालतात, कशा पद्धतीने मालाची विक्री केली जाते, या सगळ्या गोष्टी तुम्ही शिकून घेतल्या पाहिजे. त्यातून तुम्हाला एक पगाराच्या स्वरूपामध्ये आर्थिक उत्पन्न सुद्धा मिळतं, परंतु त्या व्यवसायाच्या बाबतीमध्ये तुम्हाला खूप काही शिकायला सुद्धा मिळतं, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वाटचालीमध्ये ती सगळी माहिती उपयोगात येणार आहे.
तुम्ही त्या कंपनीसोबत सेल्समनशिपचं काम करू शकतात, म्हणजे कमिशन बेसिसवर. मोठा प्रोजेक्ट जेव्हा तुम्ही 2-5 कोटीचा प्रोजेक्ट सुरू करणार आहे, त्यासाठी कमीत कमी तुम्हाला वर्षाला 20 ते 25 कोटीची आर्थिक उलाढाल करावी लागणार आहे, म्हणजे 20-25 कोटीचा माल विकावा लागणार आहे. तो विकण्यासाठी तुम्ही ज्या प्रोजेक्टमध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही नोकरीला आहात त्यांचे बेकरी प्रॉडक्ट्स विक्रीसाठी तुम्ही स्वतः काही एजन्सी घेतली किंवा काही कमिशन एजंटसारखं काम सुरू केलं तर तुमचं जे टार्गेट आहे 20-25 कोटीचा माल विकण्यासाठीचं, त्याची प्रॅक्टिस या ठिकाणी होऊ शकते. कमिशन बेसिसवर तुम्हाला नक्कीच चांगलं उत्पन्न मिळेल आणि तुम्हाला स्वतःची गुंतवणूक कोणत्याही प्रकारची करण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही थोडी थोडी रक्कम जमा करायला सुरू करू शकतात. तो टप्पा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढचा टप्पा गाठावा लागेल की आपण जसं मी सांगितलं, तुम्ही घरी काही बेकरी प्रॉडक्ट्स तयार करून तुम्ही ते बाजारात विकू शकता का? म्हणजे जिथे 5 ते 10 लाख रुपये तुमच्याकडे ज्या दिवशी जमा झाले, आपण तो टप्पा गाठू. तो टप्पा गाठल्यानंतर पुन्हा त्याचा पुढचा टप्पा करा की त्याच्या अंतर्गत आपण 50 ते 60 लाख रुपये किमतीचा एखादा प्रोजेक्ट उभा करू आणि त्यानंतर आपण मोठा 2-5 कोटीचा प्रोजेक्ट या अंतर्गत उभा करू शकतो. आता ही जर्नी ज्या पद्धतीने आपल्याला जे मोठं टार्गेट अचीव होत नाही, तर आपल्याकडे ज्या ज्या स्टेजेसनुसार कमी कमी पैसे उपलब्ध आहेत तिथून सुरुवात करून आपण आपल्या मोठ्या टार्गेटपर्यंत पोहोचू शकतो. हो, कदाचित आपल्याकडे जितके पैसे कमी तितकं आपल्या टार्गेटपर्यंत पोहोचण्यासाठीचा वेळ हा जास्त लागेल, परंतु नक्कीच अगदी तुमच्या खिशात पैसे नसतील तरीही तुम्ही पुढच्या 7 ते 8 वर्षामध्ये एक 2-5 कोटीचा प्रोजेक्ट उभा करण्यासाठीची आर्थिक क्षमता उभी करू शकतात. परंतु त्यासाठी तुम्हाला या मार्गाने जावं लागेल आणि या मार्गाने गेल्यास तुमचा प्रोजेक्ट नक्की सुरू होईल, यशस्वीपणे सुरू होईल. याला कारण तुम्ही या प्रत्येक टप्प्याने गेलेले आहेत, प्रत्येक टप्प्यांवर तुमची क्षमता तपासली गेलेली आहे. माल विक्री करण्याचं, व्यवस्थापन करण्याचं, उत्पादन करण्याचं ही सगळी कौशल्य तुमच्याकडे आलेली आहे आणि या सगळ्या गोष्टी करून तुम्ही तो प्रोजेक्ट अचीव केलेला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकतात. त्यामुळे मोठा प्रोजेक्ट सुरू करणं शक्य नाही, लहान करा. लहान शक्य नाही, घरातून सुरुवात करा. घरातून करणं शक्य नाही तर एखादी नोकरी करा, कमिशन एजंट म्हणून काम करा. अशा प्रकारे आपण प्रवास सुरू करू शकतो आणि जे मोठं स्वप्न पूर्ण करायचं आहे ते पूर्ण करू शकतो. याच बेसिसवर एक शेतकऱ्याचा मुलगा उद्योजक कसा होतो आणि कुठल्याही प्रकारची त्याच्याकडे आर्थिक तजवीज नसताना तो मोठा उद्योगपती कसा होतो यावर प्रकाश टाकणारं एक पुस्तक आम्ही नुकतंच प्रकाशित केलेलं आहे. ते पुस्तक म्हणजे कृषी उद्योजकतेच्या वाटेवर. या पुस्तकांतर्गत धनंजय या एका शेतकऱ्याच्या मुलाची कथा आहे. तो त्याच्याजवळ पैसे नसताना एक व्यवसाय सुरू करतो. Trading, primary processing, secondary processing अशा पद्धतीने ते टप्पे गाठत 7 ते 8 वर्षाच्या कालावधीमध्ये स्वतःचा एक खूप चांगला मोठा यशस्वी उद्योग व्यवसाय सुरू करू शकतो. या अंतर्गत त्याला जे काही अडचणी येतात त्या अडचणी त्याने कशा पद्धतीने सोडवल्या आहेत, बँकेतून त्याला कर्ज नाकारल्यानंतर स्वतः त्या बँकेने त्याला कर्ज देण्यासाठी कशी इच्छा दर्शवलेली आहे, या सगळ्या गोष्टींचा प्रवास या पुस्तकात दिलेला आहे आणि तुम्हाला तुमच्या या उद्योजकीय प्रवासामध्ये ते तुम्हाला नक्की मार्गदर्शक ठरेल. त्यामुळे तुम्हाला देखील तुमचा स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. स्क्रीनवर दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला कृषी उद्योजकतेच्या वाटेवर असा मेसेज करा. आम्ही तुम्हाला ते पुस्तक कसं खरेदी करायचं याविषयी सगळी माहिती उपलब्ध करून देऊ. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा विना पैशाचा कसा उद्योग किंवा व्यवसाय उभा करता येतो याची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.